हिंगणघाट तालुक्यातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवर बरबडी ते येरळापर्यंत राष्ट्रीय महामार्ग खड्ड्यांचा महामार्ग झालाय. यामुळे या महामार्गावरून परिवहन करणाऱ्या वाहनधारकांसाठी म्हणून हा महामार्ग यममार्ग झाल्याचे चित्र आहे. या महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक वाहनांचे अपघातही नित्याचेच झाले. या अपघातामध्ये अनेक वाहन चालकांनी आपले अवयव देखील गमावल्याच्या घटना घडल्यात. यामुळे अनेकांना अपंग करणाऱ्या या महामार्गावर खड्डे बुजवण्यासाठी म्हणून कंत्राट घेतलेल्या कंत्राटदारावर गुन्हा नोंदवण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या खड्ड्यांमध्ये बेश्रमाचे झाडे लावून राष्ट्रवादी शरद पवार पक्षामार्फत अतुल वांदिले यांनी निषेध नोंदवला आहे. काल वडनेर येथील शेतकरी शंकरपाल यांच्या गाडीला देखील खड्ड्यांमुळे अपघात झाला व त्यांच्या गाडीने पेट घेतला. यामध्ये त्यांची गाडी पूर्णतः जळून खाक झाली. यावेळी सुदैवाने ते बचावले आहेत. जनतेच्या पैशाच्या टॅक्समधून सामान्य नागरिकांसाठी बांधलेल्या रस्त्याची अक्षरशः चाळणा झालेली पाहून सरकारच्या भ्रष्टाचार वृत्ती समोर आली आहे. यावेळी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस दरोडा गावाजवळील पुलावरती नॅशनल हायवेवर बेश्रमाचे झाडे लावून अतुल वांदिले यांनी आंदोलन केले. आज पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे प्रशासनाने या हायवे देखभाल करणाऱ्या कंत्राटदारावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. हायवेवर असलेले गड्डे तात्काळ बुजवावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी दिला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, तालुका अध्यक्ष महेश झोटिंग, वासुदेवजी गौळकार, ओबीसी जिल्हाध्यक्ष प्रशांत घवघवे, शहर अध्यक्ष बालू वानखेडे, जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, मनोहरराव आत्राम, राजू साफले, प्रकाश पाटील, अनिल पोहाने, दिलीप पाटील, राजू खंडार, शंकर कातुरे, रामा आदमने, वैभव आदमने, भगवानजी आत्राम आदी उपस्थित होते.